निवडणूक आयोगानं बिगुल आणि पिपाणी चिन्ह गोठवलंय. शरद पवारांच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतलाय. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे पवार गटाला दिलासा मिळालाय. अपक्ष उमेदवारांच्या चिन्हांमधून पिपाणी चिन्ह गोठवण्यात आलंय. पिपाणी चिन्हामुळे पवार गटाला लोकसभेत फटका बसला होता. शिरूर, माढा, बीड मतदारसंघात पिपाणी या चिन्हाला जास्त मतं पडली होती. तसंच साताऱ्यातील जागा ही पिपाणी चिन्हामुळे पडलेली होती, असा दावा राष्ट्रवादीकडून यावेळी करण्यात आला आणि त्यामुळेच विधानसभेसाठी पवार गटाला मोठा दिलासा मिळालेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
आम्ही मागणी केलेली आहे. अजून आमच्या हाती कोणती पुढची माहिती नाही आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या मागणीप्रमाणे निर्णय व्हावा म्हणून.
सर, याचा मोठा फटका पण बसला होता लोकसभेत.
हो, लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला.
Zee 24 taas.